नमस्कार मित्रांनो, अतिशय छोट्या पण अगदी महत्त्वाच्या मुद्द्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना यूट्यूबवर जर लाडकी बहीण योजना new update असं आपण टायटल टाकलं तर यूट्यूबवर तुम्हाला सगळ्यात अगोदर ते व्हिडिओ बघायला मिळतील ज्यामध्ये आजच्या महिन्याचा हप्ता म्हणजे या महिन्यातला चालू हप्ता याबद्दलचे तुम्हाला सर्व अपडेट यूट्यूबवरती पाहायला मिळतील मित्रांनो. आणि तुम्ही प्रत्येक जो नवीन व्हिडिओ क्लिक करता त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या हप्त्याबद्दलची माहिती दाखवली जाते. <clears throat> काही व्हिडिओमध्ये 2100 रुपये मिळणार, काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला 1500 रुपये प्लस इतके इतके बोनस मिळणार. त्याच्यातच मित्रांनो नवीन त्याच्यामध्ये कसं असतं की एक मसाला असा भरला जातो, म्हणजे जर 2-3 दिवसांनी कोणता सण येणार असेल, जसं की मकर संक्रांती आता होऊन गेलेले मित्रांनो जे मागचे सण आहेत मित्रांनो, ते या सणाचा फायदा हे चॅनल उचलतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला हा टॉपिक समजावून सांगायचा आहे. हा आपला आजचा टॉपिक आहे मित्रांनो की लाडकी बहीण योजनेवरती कोणती गोष्ट खरी आणि कोणती गोष्ट अफवा हे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, आपलं चॅनल फक्त तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यासाठी मित्रांनो सगळ्यात खरोखर गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणण्याच्या ठिकाणी मित्रांनो मुळातून पूर्णतः प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात की यामध्ये अफवा कसा ओळखायच्या. तर मित्रांनो हे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन येणाऱ्या सणावाराबद्दल कोणतेच अपडेट दिले जात नाहीत. गव्हर्नमेंटना तुम्ही म्हणजे एक थोडंसं रिक्वायरमेंट कसे असतात की त्याच्यामध्ये कोणत्या सणावाराबद्दल काही वेगळा बोनस ठरवलेला नसतो. पण प्रत्येक यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ टाकल्याच्या नंतर म्हणजे प्रत्येक यूट्यूबवर तुम्ही टायटल टाकल्याच्या नंतर तुम्हाला असे काही भरपूर प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी बघायला मिळत असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं जाते की या सणामुळे आज इतका बोनस आपल्या गव्हर्नमेंटतर्फे मिळणार आहे, शिंदे साहेबांनी आज इतका बोनस जाहीर केलेला आहे, सर्व बँकांना तातडीचे आदेश. मित्रांनो, अशा प्रकारचे बरेच थंबनेल तुमच्यासमोर आले. थंबनेल म्हणजे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या अगोदर ते तुम्हाला जो बॅनर दिसतो त्या बॅनरमध्येच मित्रांनो ते लिहून देतात की इतके इतकं बोनस मिळणार आहे तुम्हाला आणि या या बँकेत सगळ्यात अगोदर पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो हे बघा, सगळ्यात मुद्दा महत्त्वाचा हे आहे की प्रत्येक गावामध्ये म्हणजे जो नंबर ठरवला जातो आणि ज्या गटा थ्रू त्यांना पैसे पाठवले जातात त्यांना सगळ्याला एक सोबतच पैसे मिळतात. म्हणजे बँकावर डिपेंड नसतं ते की ह्या बँकाला पैसे त्वरित मिळणार आणि ह्या बँकाला नगद मिळणार. हा मित्रांनो, त्याच्यामध्ये हा एक मुद्दा आहे की गव्हर्नमेंट बँका ज्या असतात त्या बँकांना प्रायव्हेट बँकेच्या जलद पैसे मिळतात, प्रायव्हेट बँकेंना कदाचित नंतर पैसे मिळतात. पण मित्रांनो याच्यामध्ये अफवा इतक्या साऱ्या पसरल्या आहेत मित्रांनो, आणि याच अफवाच्या चक्करमध्ये आपल्या बघणाऱ्या लाडक्या बहिणी मित्रांनो याच्यामध्ये गुमराह होत आहेत, त्याच्यामध्ये घोटाळत आहेत आणि त्यांना मुळात जो प्रश्न त्यांच्या मनात असतो त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना भेटतच नाही मित्रांनो. तर तुम्हाला मी असं नाही म्हणणार की त्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर बघण्यासाठी कळण्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ वॉच करा मित्रांनो, माझेच व्हिडिओ बघा असं नाही. तुम्हाला ती माहिती गुगलवर सुद्धा मिळेल. लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल साईट सुद्धा मित्रांनो गुगलवरती आहे. तुम्हाला जर ती साईट माहीत नसेल तर तुमच्यासाठी मित्रांनो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ती साईट मी देऊन टाकल. तुम्ही तिथून जाऊन लाडकी बहीण योजनेची येणारा अपकमिंग हप्ता त्या हप्त्याबद्दलची मित्रांनो सगळी डिटेल माहिती घेऊ शकता. त्याच्यामध्ये मित्रांनो नो डाऊट तुम्हाला कोणत्या प्रकारचा डाऊट नसणार नाही आणि त्याच्यावरती दिलेली माहिती पूर्ण ऑफिशियल आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी या ठिकाणी मित्रांनो राय करतो की तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ कमीत कमी बघा, <clears throat> बघूच नका मी असं नाही म्हणणार, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये अफवा नसतात. बरेच यूट्यूबला चॅनल असे आहेत ज्यामध्ये तुम्हाला 80-90% खरं सुद्धा सांगितलं जाते. काही काही चॅनलवरती तुम्हाला पूर्णतः खरं सांगितलं जातं, खोट्याचा त्याच्यामध्ये काही तिरस्कार होत नसतो मित्रांनो. आणि अशा प्रकारचे व्हिडिओज मित्रांनो तुम्ही बघा आणि त्याच्यातून तुम्ही ऑफिशियली माहिती काढा. गुगलवरून सुद्धा तुम्हाला मित्रांनो ती ऑफिशियली माहिती मिळते, तुम्ही वेबसाईटवर जाऊन ती चेक करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगायचं दुसरं काहीच नव्हतं आपल्याला. महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो आपल्यासाठी होच होता फक्त. त्या मुद्द्यावर मित्रांनो एकच चर्चा आपली करायची होती मित्रांनो, की तुम्ही लाडक्या बहीण योजनेबद्दल अचूक माहिती मिळवा. यूट्यूबवर बऱ्याच गोष्टीमध्ये फेक चालू आहे आणि लाडक्या बहीण योजनेबद्दल नवीन येणाऱ्या अपडेटबद्दल मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्ही वेबसाईटला भेट द्या, तिथूनच तुम्हाला ऑफिशियली माहिती बघायला मिळेल. तिथलच्या टायमाला मित्रांनो कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट नसते, त्यांना कोणताही म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे जाच असं काही नसतं, पण तुम्ही स्वतः जाऊन बघा तुमच्या फायद्यासाठी मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन उत्कृष्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.